पंचवटी येथे घडलेल्या घटनेसंबंधित महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पालकमंत्री दादा भुसे हे नाशिकमध्ये आले असताना पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने निवेदन देण्यात आले. पंचवटीत घडलेल्या घटनेप्रकरणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना हॉटेल एक्सप्रेस इन या ठिकाणी मीटिंगमध्ये निवेदन देण्यात आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत गुन्हेगारांना कठोर कारवाई केल्याचे आश्वासन दिले. याबाबत पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष शशीबाई उनवणे यांनी माहिती दिली.
दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं जे काही षडयंत्र ज्या पद्धतीने करण्यात आलं, निवेदनं बनवून आणि लोकांच्या घरासमोर रात्रीचे ते पत्रकं टाकण्यात आले बंद पाकिटमध्ये, दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारे अशा पद्धतीचं कुटील कारस्थान ज्या कोणी नराधमानी केलं असेल आणि त्याच्या पाठीमागे कोणी असेल, आत्ताच पालकमंत्र्यांच्या माध्यमातून दादा भुसेजी यांनीसुद्धा कमिशनरांशी बोललेत. त्याचबरोबर मुख्यमंत्री साहेबांना स्वतः आम्ही सगळे मिळून या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि जो कोणी या पद्धतीचा कुटील कारस्थान करत असेल, म्हणजे फिजिकली कोणी असेल परंतु त्याच्या पाठीमागे कोणी आहे का हा सुद्धा तपास झाला पाहिजे आणि त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. ही मागणी मुख्यमंत्री साहेबांकडे आणि पालकमंत्री साहेबांकडे आम्ही केलेली आहे. आम्ही इथे सर्वपक्षीय या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. पीपल्स रिपब्लिक पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष या नात्यानं कवडे सरांच्या आणि जयदीपभाईंच्या आदेशानुसार दादा भुसेंना आणि मुख्यमंत्री साहेबांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. याच्यावरती कारवाई होणार आहे. कार्यकर्त्यांना सांगणं आहे की आपण शांतता बाळगावी. लोकशाही पद्धतीने बाबासाहेबांची राज्यघटना दिलेली आहे, त्या घटनेप्रमाणे आपल्याला सगळ्यांना वागायचं आहे. पुन्हा एकदा अशा घटनेचा पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करतो.
यावेळी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे प्रदेशाध्यक्ष गणेशभाई उनवणे, जिल्हाध्यक्ष शशीबाई उनवणे, राज निकाळे, प्रवीण कर्डक आदी असंख्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।